नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगार यांना प्रत्येकी मिळणार आहे 15,000 रुपये, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपण पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा. बरेचसे जण व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत नाही, कारण ही माहिती आपल्याच फायद्यासाठी मी दिली आहे. तर चला मग व्हिडिओमध्ये बघूया बांधकाम कामगार नेमके कोणते आहेत. आपल्याला माहिती असायला हवी की PM Vishwakarma अंतर्गत बांधकाम कामगार अंतर्गत ही योजना या विश्वकर्मा बांधकाम कामगार यांना आता सरकार देणार आहे प्रत्येकी 15,000, म्हणजे त्यांना टूल किट खरेदीकरता ही मदत दिली जाते व त्यांना आणखी 1 लाख रुपये कर्जसुद्धा येथे उपलब्ध करून दिल्या जाते. त्या कर्जाची परतफेड म्हणजे अत्यंत कमी व्याजदरात हे कर्ज त्यांना उपलब्ध करून दिले जाते. या योजनेमध्ये शिलाई मशीन कामगार, मिस्त्री कामगार, प्लंबर कामगार व इतर सर्व बांधकाम कामगार यांना सुद्धा या योजनेमध्ये कर्ज दिले जाते. त्या योजनेचे अत्यंत कमी व्याजदर असते. या योजनेमध्ये तुम्ही अर्ज करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती मी दिली तरी तुम्ही चॅनलला
सबस्क्राईब व बेल ऑन का केले नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.